Pune Solapur महामार्गावरील कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील एचपीसीएल कंपनीच्या समोर कंटेनरने चारचाकीला धडक दिली. या धडकेत चारचाकी थेट महामार्गाच्या रस्ता दुभाजकावर अडकल्याची घटना घडली. आज सोळा जूनला दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र चारचाकी गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार, मुंबई येथून निघालेल्या एकाच कुटुंबातील चौघेजण सोलापूरच्या दिशेने निघाले होते. सोलापूरच्या दिशेने जात असताना पाठीमागून आलेला कंटेनर हा त्याच बाजूने निघाला होता. यावेळी कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील एचपीसीएल कंपनीच्या समोर चारचाकी आली. त्यावेळी कंटेनरने चारचाकी गाडीला धडक दिली अशी माहिती उपस्थित नागरिकांनी दिली आहे. दरम्यान, या घटनेत चारचाकी थेट महामार्गावरील रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या दुभाजकावर आदळली. पुण्याकडे जाणाऱ्या आणि सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या घटनेला अर्धा तास झाले तरी वाहतूक शाखेचे पोलीस अथवा लोणी काळभोर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले नाहीत.